Good morning students. आपला झटपट इंग्रजी वाचनाचा आजचा 16वा पाठ. मी आकडे मराठीतून का टाकतोय? बऱ्याच वेळेस इंग्रजी माध्यमाच्या मुलांना मराठीमध्ये 16 आणि इंग्रजीमध्ये 16 या दोन अंकांमधला डिफरन्स लक्षात येत नाही, म्हणून मराठी अंकसुद्धा तितकेच महत्त्वाचे आहेत. आपल्या मराठी माध्यमाच्या मुलांना इंग्रजी आणि मराठी दोन्हीही अंक येतात, परंतु इंग्रजी माध्यमाच्या मुलांना बऱ्याच वेळेस ज्यावेळेस आपण मराठीतून एखादा अंक सांगतो त्यावेळेस लवकर लक्षात येत नाही, कारण त्यांनी ते इंग्रजीतूनच केलेलं असतं. म्हणून इंग्रजीबरोबर मराठीसुद्धा तितकीच महत्त्वाची आहे, लक्षात घ्या. आता आपण मागच्या पाठात सांगितल्याप्रमाणे सी या व्यंजनानंतर I, C या व्यंजनानंतर ई आणि सी या व्यंजनानंतर वाय हे आल्यानंतर त्याचं वाचन कसं करायचं आहे. आपण ज्यावेळेस व्यंजनं शिकलो त्यावेळेस सी या शब्दाचं नाव, अक्षराचं नाव सी म्हटलो, परंतु त्याचा आवाज आपण क असा वाचला होता. उदाहरणार्थ ज्यावेळेस आपण हा शब्द वाचला, लिहिला, त्यावेळेस आपण याला कप म्हटलो, बरोबर आहे. सीचा उच्चार या ठिकाणी आपण क केला. पण आता असे काही शब्द आहेत की ज्या शब्दांमध्ये सी नंतर आय येतो, सी नंतर ई येतो, सी नंतर वाय येतो, त्या शब्दांमध्ये सीचा उच्चार क न होता स होतो, क न होता स होतो. तो कधी होतो? फक्त सी नंतर I, C नंतर ई आणि सी नंतर वाय आला तर. मग तसे शब्द आपल्याला पाहिजे आहेत. उदाहरणार्थ पहा, स नंतर सी नंतर आय आला, याचा उच्चार स केला का तर आय आलाय म्हणून हा सी झाला. आणि टी नंतर वाय, टी, सिटी. लक्षात घ्या, याचा उच्चार झाला सिटी. एस, काय एस, एस नाही, एस. एस म्हणजे पत्त्यांच्या पानामध्ये जो एक्का असतो ना, पहिलं पान, पत्ते माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना, त्याच्यामध्ये जो पहिलं पान असतं त्याला एस असं म्हटलं जातं. पुढचा शब्द पाहूया आपण.
डाईस. डाईस म्हणजे कोणते? सापशिडी खेळता जे टाकता ना, चौकोनी असतात, त्याच्यावरती आकडे असतात, आकडे म्हणजे टिपके टिपके असतात, त्याला डाईस म्हणतात. शब्द तुम्ही लक्षात घ्या, वस्तू पण लक्षात लगेच डोळ्यासमोर आणा, म्हणजे तुम्हाला तो शब्द नक्की होईल. हा शब्द पहा, राईस, भात. हा शब्द पहा, फेस, लेस, मेस. फेस चेहरा, लेस बुटाची नाडी, मेस हनुमानाची गदा असते ना, ती गदा. माईस. माईस म्हणजे काय? माऊसचा अनेक वचन माईस. माऊस एक उंदीर, माईस अनेक उंदीर, माईस. रेस. हां, लहानपणापासून आपण गाणं ऐकले, ससा रे ससा कापूस जसा, त्याने कासवासी पैंज लाविली. सशा आणि कासवाची जी लागली होती ती रेस. रेस म्हणजे शर्यत. या प्रकारे मग बरेच शब्द आहे, ॲसिड, सेल, सेंट. ठीक आहे, लक्षात येते ना? सीचा उच्चार स कधी करायचा ते या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे. मग अशा प्रकारे तुम्ही I, E आणि वाय सीच्या नंतर ज्यावेळेस येतात त्यावेळेस सीचा उच्चार हा स करायचा. हे पक्क डोक्यामध्ये लिहून ठेवा, डोक्यात लिहून ठेवा. आता डोक्यात कसं लिहायचं म्हणजे आठवून ठेवायचं, पूर्णपणे बिंबवायचं, म्हणजे ते शब्द वाचताना तुम्ही गल्लत करणार नाही. नाहीतर बघा, सिटीला तुम्ही किती वाचतान, इलेक्ट्रिसिटीला इलेक्ट्रिकिटी म्हणतान, पब्लिसिटीला पब्लिक किटी म्हणतान, कॅपॅसिटीला कॅपॅकिटी म्हणतान, तिथं गल्लत होती का? तर सीचा आपण क उच्चार करीत आलेलो होतो म्हणून. पण आता तो कधी करायचा, त्याच्यासमोर आय आला, ई आला, वाय आला की त्याचा उच्चार सी करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला पाहायचं आहे, मागच्या पाठात सांगितल्याप्रमाणे जी हे जे व्यंजन आहे त्या व्यंजनानंतर ज्यावेळेस ई हा स्वर लागतो त्यावेळेस त्याचा उच्चार काय होतो, त्याच्या उच्चारामध्ये पूर्णपणे बदल होतो. जी हे जे व्यंजन आहे याचं नाव जी आणि त्याचा उच्चार आपण ग करत होतो, बरोबर, ग करत होतो. उदाहरणार्थ आपण पाहूया गेम खेळतो आपण ना, त्याला गेम. गन, बरोबर ना? आता याच जी नंतर ज्यावेळेस ई येतो त्यावेळेस त्याचा उच्चार जे होतो. त्याचा उच्चार काय होतो? जे. जी नंतर ई आला की त्याला गे नाही म्हणायचं, त्याला गे म्हणायचं नाही, त्याला जे म्हणायचं. मग तुम्ही म्हणाल याला काय म्हणायचं? हा तर जेच आहे, पण याचा आपण उच्चार ज करतो, याचा उच्चार आपण ज करतो, जे करत नाही. जेचा उच्चार, जी ईचा उच्चार जे करतो. उदाहरणार्थ पहा, जे किंवा ज, पेज. जे किंवा ज असं वाचन करायचं. पेज, पान, पान, पेज. आता हे बरोबर लक्षात येईल. पहा, हा शब्द बऱ्याच वेळा पाहिला असेल. हां, जेम्स खाताना गोळ्या द्या. जेम्स जास्त नका खाऊ, दात किडतील. ठीक आहे. केज. तुम्ही म्हणाल मग आता ज कधी करायचा आणि जे कधी करायचा? सुरुवातीला आला की जे करायचा, शेवट आला की ज करायचा. अगदी सोपं, लक्षात राहील ना? सुरुवातीला जर आला तर त्याचा उच्चार जे होईल, शेवट आला तर त्याचा उच्चार ज करायचा. एकदम सोपं, सुरुवात शेवट. ठीक आहे, लक्षात येत आहे? याच्यासारखे अनेक शब्द तुम्हाला पाहायला मिळतील. पहा, सुरुवातीला आला जेल झाला, शेवटाला आला एज झाला. जे आत्ता सांगितलं ते. वेज, हे वाचलं असेल, व्हेज, हां, शाकाहार व्हेज, नॉन व्हेज मांसाहार. शेवट आला म्हणून सॉरी. ठीक आहे. तर मग आता आपल्याला आता या पाठामध्ये आपण GEचा जे किंवा ज हे पाहिलेलं आहे. सी नंतर येणारा आय आणि ई आणि वाय याच्या वेळेस उच्चार सीचा क न करता स करायचा, हे आपण पाहिलेलं आहे. आता याच्यामध्ये आपला थोडक्यात जवळपास वाचनाचा बऱ्यापैकी आपण सराव करून घेतलेला आहे. आता काही शब्दांमध्ये ठराविक शब्द शेवटचे सारखे असतात, मग त्यावेळेस त्यांचा उच्चार कसा करायचा? उदाहरणार्थ पहा, एखाद्या शब्दाच्या शेवटी IO, TION हे चार शब्द असतात. TION हे चार शब्द असतात. मग आता यावेळेस याचं काय ना काय कसं वाचन करायचं, काय करायचं, बऱ्याच वेळेस आपल्याला प्रश्न पडत असतो. उदाहरणार्थ पहा, TION किंवा ION हे ज्यावेळेस शेवट येतं त्यावेळेस आता हे कसं वाचायचं? हे कसं वाचायचं? हे कसं वाचायचं? हे ठराविक शब्दांमध्ये कॉमन येतात, ठराविक शब्दामध्ये कॉमन येतात. तर याचा उच्चार करताना सोपं आहे. शन, काय शन. मग आपल्याला मॅन माहिती आहे, मॅन शन, मॅन्शन. काय याचा उच्चार मेन्शन पण करतात. उच्चार करताना आपण जरा व्यवस्थित उच्चार केला पाहिजे. मॅन्शन. क्वेश्चन, इथवर क्वेश्चन, क्वेश्चन, टेन्शन. अगदी सोपं, याच्यापेक्षा सोपं तर तुम्हाला काहीच नसणार आहे. मग ॲक्ट, ॲक्शन. ॲक्शन हा शब्द वापरताना टी थोडा बारीक होतो, सायलेंट होतो. ॲक्शन, ॲक्शन, ॲक्शन नाही म्हणायचं, ॲक्शन नाही म्हणायचं, ट सायलेंट करतो. ॲक्शन. बऱ्याच वेळेस आपण म्हणतो action, action. Pension, option, function, traction, ambition, mission, section. खूप सारे शब्द आहेत. मग ते शब्द बघा, सेक्शन, इथपर्यंत झाला सेक, इथं झाला शन, सेक्शन. कारण याला आपण शन म्हटलेलो आहे, हो की नाही? अगदी सोप्या पद्धतीने आपण मोठाले शब्दसुद्धा वाचायला सुरुवात. आतापर्यंत आपण 4 अक्षरी शब्दापर्यंत पाहत होतो, 5 अक्षरी पहा किती अक्षरी झाला, 8 अक्षरी शब्द झाला. अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही ह्या पद्धतीने या ट्रिकला जर अवलंब करत गेला ना, तुमच्या पुढे कितीही अक्षरी, कितीही मोठा शब्द येऊ द्या, तुम्ही काही सेकंदाच्या आत तो शब्द पूर्ण परफेक्ट वाचणार, खात्री आहे. फक्त त्याचा सराव करणं गरजेचं आहे. तर आजच्या पुरता हा भाग आपण एवढाच. 17व्या भागामध्ये आपण चर, ईडी आणि ING, जसं हे शन आहे ना, तसंच चर हा एक शब्द आहे, ईडी हा एक शब्द आहे आणि ING हा एक प्रत्यय, इंग हा एक, ह्या गोष्टी आपण पाहणार आहोत. ईडीला फक्त ड लावतात, ING असल्यावर इंग म्हणतात, TURE असले की चर करतात. हे आपण पुढच्या तासिकेमध्ये पाहून कसं होतं ते त्या तासिकेमध्ये आपण नक्कीच पाहणार आहोत, म्हणजेच उद्याच्या तासिकेमध्ये. ठीक आहे, आपण रोज एक पाठ पाहतोय, एका पाठामध्ये थोडासा आपण थोडासा भाग घेतोय, सगळा भाग एकत्र घेतला तर सगळं तुमच्या डोक्यावरून जाईल, म्हणून तुम्हाला सरावाला पण वेळ पाहिजे, म्हणून थोडे थोडे करतोय. मी म्हटलं होतं 15 दिवसामध्ये आपण इंग्रजी चांगलं वाचायला शिकतो, पण शिकू आणि नक्की शिकू, परंतु तुमचा वयोगट लक्षात घेतला तर सगळं एकाच दिवशी तुम्हाला देण्यात मजा नाही, बरोबर ना? भूक लागली म्हणून काय 4 दिवसाचं एकदम खाता येतं का? नाही, थोडं थोडं, आजचं आज खाऊया, उद्याचं उद्या. ठीक आहे, तुमच्या वयोगटानुसार आपण छोटे छोटे पार्ट करत 30-30 मिनिटाचा तुम्हाला जर मी तास घेतला असता, 30-30 मिनिटाचा तास घेतला असता तर 30-30 मिनिटामध्ये अशा प्रकारचे 7-7 8-8 घटक कंप्लीट झाले असते. मग मी 2-2 3-3च घटक त्याच्याकरता का घेतले, तर तुम्हाला थोडक्यामध्ये त्या गोष्टी लक्षात याव्यात म्हणून. नक्कीच तुम्हाला या गोष्टी लक्षात आलेल्या असतील. अगदीच थोड्याच दिवसामध्ये, आता आपला 16वा दिवस झाला आहे, आपली 16चे 32 होत्या, 32चे 40 तास होत्या, परंतु तुम्हाला संपूर्ण सगळ्या संकल्पना ह्या क्लिअर झाल्या पाहिजेत. मोठ्या वयोगटाच्या मुलांना, 5वीच्या पुढच्या वयोगटाच्या मुलांना आपण आणखीन कमी दिवसांमध्ये या गोष्टी करू शकतो. त्याच्या पुढच्या वर्गांसाठी आणखीन कमी दिवसांमध्ये, त्याच्या पुढच्या वर्गांमध्ये अगदी कमी दिवसामध्ये, म्हणजे जसा वयोगट तसा याचा कालावधी कमी कमी होत जातो. मी अगदी आपला पहिलीपासून ते चौथीपर्यंतचा वयोगट लक्षात घेऊन थोडेसे व्हिडिओचे प्रमाण किंवा आपल्या पाठांचं प्रमाण थोडंसं जास्त झालं तरी चालेल, परंतु आता सध्याच्या काळात शाळा तर चालू नाही आहेत, मग एकाच दिवशी सगळं देण्यात मजा नाही, मग रोज थोडं थोडं देऊया आणि त्या थोड्या थोड्याचा आपण व्यवस्थित प्रकारे त्याचा वापर करूया आणि त्या पद्धतीने आपण इंग्रजी वाचायला शिकूया. आपलं टार्गेटच आहे झटपट इंग्रजी वाचन. नक्कीच आपल्या नातेवाईकांनासुद्धा हा व्हिडिओ सेंड करा. आपल्या नात्यामध्ये सुद्धा काही मुलं असतील, त्या मुलांना पण ही ट्रिक मिळाली पाहिजे. या पद्धतीने इंग्रजी वाचलं पाहिजे. इंग्रजीचा बागुलबुवा करून घ्यायचा नाही आपल्याला.
इंग्रजीची भीती अजिबात बाळगायची नाही. सोपी आहे आणि सोप्या पद्धतीने आपण इंग्रजी शिकतो आहोत. ठीक आहे, तर तोपर्यंत सुरक्षित राहा, कुटुंबाची, आपल्या सर्वांची काळजी घ्या. लवकरच या कोरोना महामारीतून आपण बाहेर पडू अशी आशा आहे, परंतु काळजी घेणं गरजेचं आहे. Thank you.